सर, मोदी सरकार आपल्या योजनेद्वारे तुमची सेवा शकल्याबद्दल भाजपा तुमची कृतज्ञता व्यक्त करते. किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
हो सर.
आणि अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींना सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. लोक येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजपाला किंवा त्याच्या पक्षमित्राला पाठिंबा द्याल का?
हो, आमच्या घरी पाच वोट आहे भाऊ. आम आम्ही फक्त एकच वोट टाकणार भाजपला, बाकीचं एक काँग्रेसला, एक राष्ट्रवादीला, एक बाकी इतरांना टाकणार आम्ही.
अच्छा. अच्छा, तर कृपया आम्हाला सा सांगा की मोदी सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, जेणेकरून भारत भाजप अधिक कठोर परिश्रम करेल आणि योग्य दिशेने काम करत राहील.
हो, सांगायचं काय, त्यांनी सांगितलेले काम त्यांनीच करावं ना.
तर आपली विधान
स्वामीनाथन आयोग लागू केलं म्हणजे झालं, त्यांनीच दिलं ना आधी आश्वासन, ते केलंच झालं आपल्याला, आहे का नाही?
अच्छा.
मग इकडं इकडं आम्ही पांढरकवडा.
हां, तुमची विधानसभा कोणती आहे सर? पांढरकवडा. आणि सर, सूर्योदय आणि विश्वकर्मा यासारख्या अनेक कल्याणकारी योजना तुम्हाला मोदी सरकारकडून मिळत राहतील. त्यासाठी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला विजय करण्यासाठी आणि मोदीजींना बळ देण्यासाठी कमळ बटन दाबा.
नाही, तुम्ही काय सांगता दाबा म्हणून? अरे आमचा आमदार एकदाही आमच्या गावात आला नाही, निवडून दिले कमळ बटन दाबून. संदीप धुर्वे एकदा सुद्धा सुखात येत नाही, दुःखात येत नाही. आणि तुम्ही दाबा म्हणून कसे म्हणता तुम्ही परस्पर? सहा हजार रुपये दिले म्हणजे काय, घरातून एकाला सहा हजार देऊन राहिले, बाकीच्या मेंबरचं कसं?
अच्छा.
आम्ही सहा हजारमध्ये होतेच काय त्यात? एवढे कापसाचे भाव उतरून टाकले, तुरीचे भाव उतरून टाकले, सोयाबीनचे काय हाल. ते सहा हजार काय ना, आम्ही देतो सहा हजार शंभर रुपये वरचे त्यांना. तुम्ही कास्तकारांना शेतकऱ्यांनी तर मरमर करून राहिले आणि तुम्ही भाजपला पुन्हा निवडून या म्हणते. आम्ही विचारानं जरी भाजपचे असले तरी आमचं मन होत नाही त्यावेळेस वोटिंग करायचं. शेतकऱ्यांसाठी काय करून राहिले हो त्यांनी? सांगा बरं, शेतकऱ्यांसाठी काय देऊन राहिले? दहा गोष्टी सांगा तुम्ही. ते बाजूचं साला तेलंगणा गव्हर्नमेंट परवडलं साला, एकरी दहा हजार देते, फ्री लाईन, उचित पाणी, हं शेतीसाठी व्यवस्था आहे, जेवढं धान्य पिकवतं तेवढं विकत घेते. त्यापैकी काय करून राहिले आपल्याला? बोला की तुम्ही काय सायलेंट राहता?
ठीक आहे सर, म्हणजे तुमच्या समस्या नोट करून घेतो.
हां, कशाला तुम्ही असं प्रचार करायची गरजच नाही. तुम्ही जर व्यवस्थित काम केलं तर लोक तुम्हाला आपोआप वोट टाकतात घरी बसल्या जागी. तुम्ही काम केलं नाही हे तुम्ही स्पष्ट सांगून राहिले आता वोट करू करू फोन.
हां.
कमाल आहे राजा तुमचा.
नाही सर, कसं आहे, काही काही भागात विकास झाला आहे, काही काही भागात सगळ्या योजना पोचल्या, पण कुठे कुठे असं की नाही पोचल्यात त्या.
अरे भाऊ, आमच्या ह्याच्यात साधा आमचा संदीप धुर्वे आमदार एकदाही आमच्या गावात आला नाही. वोट टाकून भाजपच्या नावावर जिंकून दिले आम्ही त्याला. त्याचं कर्तव्य नाही का येणं सुखदुःखाच्या गावात?
अच्छा.
एवढं पूर गेला सर आला नाही.
हां हां.
हां, आमचे पिकं पूर्ण नुकसान झालं, एक दिवस आला नाही, विचारलं नाही. फोन लावला साधा फोनही उचलत नाही तो. अशा लोकांना तुम्ही तिकीट देता, निवडून द्या म्हणता, कसं जमणार आम्हाला? असेल मोदी व्यवस्थित, पण बाकीचे पण पाहिजे ना सर्वे.
फालतू लोकांना तिकीट देता, सर्वांना भरती करून राहिले.
हां सर. सर, आमदाराचं नाव काय सांगितलं तुम्ही?
अरे पण बीजेपी कुठं आहे तुमचं? सर्वांना तुम्ही अंदर घेऊन राहिले. बीजेपी कुठं आहे तुमचं?
आमदाराचं नाव काय?
संदीप धुर्वे.
आम संदीप
संदीप धुर्वे.
धुर्वे.
हां, द्या त्याला तिकीट, एवढ्या आम्ही पाडून टाकतो त्याला. असल्या लोकांना तिकीट देता तुम्ही? फालतू फालतू लोकांना घेऊन राहिले. काय तुमचं अस्तित्व कुठं राहून राहिलं? सर्वांना तुम्ही भरती केलं तर
अच्छा.
हां, चांगल्या गोष्ट आहे का हे? तुमचं काय अस्तित्व? तुम्ही तुमचं अस्तित्व दाखवा ना. जो आला त्याला भरती करून राहिले, वॉशिंग मशीनमध्ये धुवून टाकले, स्वच्छ करून राहिले. असंच कामावर असते का हो राजू? आम्ही कोणाला टाकायचं वोटिंग? याला टाकलं तसं आहे, त्याला टाकलं तसं आहे.
संदीप धुर्वे ना? तुमचा जिल्हा कुठला येतो?
हां, यवतमाळ जिल्हा, केळापूर मतदारसंघ, आर्णी केळापूर.
डिस्ट्रिक्ट यवतमाळ. म्हणजे तुमची विधानसभा आर्णी येते का?
हो नाही, आर्णी केळापूर एकत्रित आहे तो, एकत्रित आहे.
आर्णी येते ना? अच्छा.
अशा फालतू लोकांना निवडून द्या म्हणता तुम्ही. कोणालाही वोटिंग करा. पाच वर्षात एकदा एकदा सुद्धा आला नाही गावात आणि एकदा फोन पण रिसीव्ह करत नाही तो. नालायक लोकांना वोटिंग करायचं का आम्ही? फालतू धंदे निकल. सांगता एक करता एक. द्या ना कापसाले भाव. आता पूर्ण विकले ना, आता तुम्ही वाढ भाव वाढून राहिला. हां, असंच राहते काम.
ठीक आहे सर, तुमची प्रॉब्लेम मी जास्त म्हणजे वरपर्यंत.
आमचा प्रॉब्लेम आहे म्हणजे आमच्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही कॉल केला का तुमच्या प्रॉब्लेमसाठी कॉल केला तुम्ही? यांना वोट करा म्हणून सरळ सरळ सांगून राहिले तुम्ही.
हो सर, मी तुमचे प्रॉब्लेम.
विचार जाणून घ्या तुम्ही, कोण कोणाला मतदान करणार, का मतदान करणार, कशासाठी नाही करणार. कमळच्या बटन दाबा म्हणजे स्पष्ट स्पष्ट होणार आहे का? नाही का? तुम्हाला पटतं का सर्वांना घेऊन राहिले पार्टीत?
हां.
जो आला तो यालाही घेता त्यालाही घेता, भरती करता. मेगा भरती आहे तुमचा नाही? शेतकऱ्याला मारत बसा तुम्ही. फालतू धंदे निवड.
ठीक आहे सर, तुमचं ते प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व होईल.
का चालू आहे? दहा वर्षात काय नाही केले शेतकऱ्यांसाठी. एवढे आत्महत्या होऊन राहिले यवतमाळ जिल्ह्यात, काय करून राहिले हो? समजत नाही का त्यांना? जो तो बसले बसले जागे आपले मंत्रीपद, आपला पर्सेंटेज पाहून राहिला फक्त. हां, टाकल्या ते शहरामध्ये तुम्ही रोडा टाकता दहा वेळे, ब्रिज बांधता, हे बांधता, खेडेगावात काय करून राहिले इकडं? साधं प्यायला पाणी नाही इकडं. हेच आहे का विकास आपला दहा वर्षात? दोन हजार बावीसपर्यंत उत्पन्न डबल करतो म्हणते. काय जे पिकलं त्यालाच भाव नाही तुमचा. असे निर्णय घेत असता का? कळवा त्यांना, कोणाला कळवायचं आहे तुम्हाला.
हा सर, मी तुमचा सगळा प्रॉब्लेम नोट करून घेतो आहे.
हम्म एवढं धंद्या फक्त गोड बोलानं घ्या, खोटे आश्वासनं. ठेवा फोन.
धन्य.